हाय फ्रेंड्स, तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता वाजलेले आहे 10 आणि तुम्ही बघू शकता बाहेर खूपच हवा आहे आणि आज वातावरण पण छान आहे थोडंसं, नाहीतर काल तर खूपच पाऊस होता, आमच्याकडनं बाहेर पण निघलं गेलं नाही, खूपच पाऊस होता. तर आज थोडं वातावरण ठीक आहे. तर मग आम्ही आज ना रांजणगावला जाणार आहे गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही पण आमच्यासोबत या आणि व्हिडिओला स्किप न करता गणपती बाप्पांचे दर्शन घ्या. तर तुम्ही बघू शकता गुंजक कसा गुणेशचे गाल ताणतोय, तो खूप जास्त मस्तीत येतो जास्त थोड्या थोड्या वेळाने, आणि गुणेश त्याला नंतर मारतो मग. तर बघू शकता तुम्ही खूपच अशी हवा आहे बाहेर. तर चला मग आपण आता जाऊया गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. हो ना सार्थक?
हो. तुम्ही पण या दर्शन घेण्यासाठी.
चला.
तर आम्ही आता निघाले होते, ताई, मी आणि आई आणि गुणेश गुंजक आणि सार्थक असे आम्ही सर्वजण निघाले होते दर्शनासाठी रांजणगावला. कारण की आम्ही कालच निघणार होते दर्शनाला, पण पावसाचं वातावरण होतं खूप, 2 दिवस तर एकसारखा पाऊसच होता, त्यामुळे मग आजच आम्ही निघाले. आणि आता मी गुणेश गुंजकसाठी आणि सार्थकसाठी चॉकलेटी घेतल्या आणि लगेच भाऊ आला आम्हाला तेथे बस स्टॉपवरती सोडवायसाठी, कारण की येथून जास्त लांब नाही आहे, फक्त 20 किलोमीटर अंतरावर असं रांजणगाव आहे. तर आम्ही आता रिक्षाची वाट बघत होते, तोपर्यंत रिक्षा पण आली. तर आता आम्ही सर्व रिक्षामध्ये बसत होते आणि रिक्षावाल्या दादांनी ना 30 रुपये तिकीट असं घेतलं होतं आमच्याकडून, कारण की जास्त लांब नव्हतं, त्यामुळे मग आम्ही रिक्षानेच गेलो. आणि आता तुम्ही बघू शकता की आता मंदिर आलेलं आहे आणि आम्ही आता लगेच आता येथे उतरणार आहे आणि लवकरच दर्शन घेण्यासाठी आम्ही लाईनमध्ये लागणार आहे. तर आम्ही आता आलेले आहे गणपती बाप्पांच्या महाद्वाराजवळ आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे महाद्वार आहे. आणि येथे ना 2 असे हत्ती पण आहे आजूबाजूला, खूप असे सुंदर आहे, मोठमोठे आहे. आणि तेथे ना सर्व लोक असे फोटोशूट पण करत असतात, कारण की खूप मोठे मोठे हत्ती आहे हे आणि त्यांच्या आजूबाजूला पण असे फोटोशूट करतात. आणि तुम्ही बघू शकता इथे अष्टविनायक आहे, पूर्ण असे मूर्ती लावलेले आहे आपल्या गणपती बाप्पांच्या आणि खूप छान असं हे दिसतं आहे, कोरीव काम पण खूप सुंदर केलेलं आहे. आणि तसेच आम्ही लगेच मग आम्ही पाणी वगैरे पिलं आणि लगेच आम्ही परत दर्शनासाठी लाईनमध्ये जाण्यासाठी निघाले होते.
तर आम्ही आता जात आहे गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. तर अगोदर इथे बूट चपला वगैरे आम्ही सर्व ठेवलेले आहे आणि त्यानंतर आम्ही आता लगेच गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता येथे आपल्याला फुलहार जे पण पूजा वगैरे जे लागते ते येथे सर्व मिळून जाते. तर आम्ही येथे सर्व पूजा वगैरे घेतली आणि त्यानंतर आम्ही लगेच निघाले गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. या गणपतीला अष्टविनायकापैकी 8व्या नंबरला असलेले महागणपती असेही म्हटले जाते. या गणपतीला नवसाला पावणारा गणपती असे म्हणूनही यांना सगळेजण ओळखतात. तर आम्ही आता तुम्ही बघू शकता मंदिराकडे जात आहे. आम्ही आता प्रसाद वगैरे घेतलेला आहे आणि आम्ही लगेच आता मंदिराकडे जाण्यासाठी निघाले होते. आज काही एवढी जास्त गर्दी नव्हती, तरी आम्ही लाईनमध्ये लागलेले होते आता. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं मंदिर आहे आणि खूप सुंदर असं छान असं प्रसन्नता अशी मंदिरामध्ये आल्या आल्या वाटत होती खूप. एक आख्यायिका अशी आहे की मंदिराची मुख्य मूर्ती ही मंदिराच्या तळघरात ठेवली असून तिला 10 सोंडे 20 हात आहे आणि जी मूर्ती वरती ठेवलेली आहे ती फक्त दर्शनासाठी ठेवलेली आहे. या मंदिराची रचना काळ्या पाषाणापासून आणि बाहेरून लाकडापासून बनवलेली आहे. आणि तुम्ही येथे बघू शकता मंदिराच्या भिंतीवर चांदीच्या पत्र्यावर आरती अशी सुंदर अशी कोरलेली आहे आणि एका बाजूने गणपतीची आरती आहे आणि दुसऱ्या बाजूला गणपती अथर्व शीर्ष असं चांदीच्या पत्र्यावर येथे कोरलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे दिसत आहे. तर मंदिराचे प्रवेशद्वार हे भव्य असून प्रवेशद्वारावर जय विजय हे द्वारपाल आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ घेण्यास मनाई होती, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पांचे व्हिडिओ घेऊ शकले नाही. या मंदिराचा गाभारा माधवराव पेशवे यांनी बांधला आहे आणि या मंदिराचे बांधकाम करताना उत्तम दिशा साधून त्यांनी उत्तरायण आणि दक्षिणायनच्या मध्यकाळात सूर्याची किरणे थेट महागणपतींच्या पूजेसाठी मंदिरामध्ये येत असतात. मंदिराच्या मागच्या बाजूला भव्य असा सभामंडप तयार केलेला आहे आणि तुम्ही येथे बघू शकता हे महागणपतींचे मंदिराचा कळस आहे. तर आमचं दर्शन वगैरे छान झालेलं होतं आणि त्यानंतर आम्ही आता येथे महाप्रसाद घेण्यासाठी आलेले होते जेवणासाठी. तर तुम्ही येथे बघू शकता की जेवणामध्ये ना येथे भात, फोडणीचं वरण आणि शिरा असा प्रसाद मिळत असतो. तर आम्ही आता जेवण करायसाठी सर्व बसलेले होते आणि येथे ना रोज सकाळ संध्याकाळ असं जेवणाची सोय आहे.
आमचे जेवण वगैरे सर्व आटोपले, दर्शन पण खूप छान झालं, काही गर्दी नव्हती जास्त. आणि आम्ही आहे ना आता इथं महादेवाची पिंड आहे खूप सुंदर, तुम्ही बघू शकता. इथे दर्शनासाठी आलेलो होतो खाली. तर आता गुणेश गुंजक सार्थकने दर्शन घेतलं ना आणि मी दर्शन घेते आता.
प्राचीन काळात गृष्मत नावाचे थोर ऋषी होते. अनेक वर्ष तपश्चर्या करून भगवान गणेशांची कृपा आशीर्वाद त्यांनी मिळवला. एके दिवशी त्यांच्या शिंकेतून अचानक लाल रंगाचं मूल उत्पन्न झालं. ऋषीपुत्र हळूहळू मोठा होत होता. त्याबरोबर तो खूप मोठा गणेश भक्तही होता. परंतु शक्तीही त्याच्या अंगात, असुरी शक्तीही त्याच्या अंगात संचारत होती. यांनी अनेक वर्षे तपश्चर्या करून भगवान गणेशांना प्रसन्न केले. गणेशांनी प्रसन्न होऊन त्याला सोने चांदी ही तीन फिरते नगरे भेट दिली व वरदान दिला, ही तीन फिरते नगरे जेव्हा एका रेषेत येतील त्या दिवशी तुझा मृत्यू होईल. तेव्हापासून तो राक्षस त्रिपुरासूर म्हणून पण ओळखला जाऊ लागला. भगवान गणेशाच्या व भगवान शंकरांच्या वरदानामुळे त्रिपुरासूर राक्षस हा खूप उन्मत्त झाला आणि त्याने स्वर्ग, पृथ्वी, नरक येथे अत्याचार करायला सुरुवात केली. त्याच्या त्रासापासून मुक्त मिळावी म्हणून कैलासावर सर्वांनी महादेवांना विनंती केली. सर्वांची विनंती ऐकून भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करायला तयार झाले. त्यांनी लढाईस सुरुवात केली तर त्रिपुरासुराने भगवान शंकरांना पहिल्याच लढाईत पराभूत केले. त्याचवेळी नारद मुनी यांच्या कथनाप्रमाणे भगवान गणेशांची पूजा लढाईपूर्वी केली नाही ती पूजा करावी व आशीर्वाद घ्यावा. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र मणिपूर येथे श्री गणेशांची स्थापना करून तपश्चर्या करून महादेवांनी परत युद्ध सुरू केले व राक्षस वधासाठी शस्त्र द्यावी अशी विनंती श्री गणेशांना केली. हे श्री क्षेत्र म्हणजेच आजचं रांजणगाव आहे. भगवान शंकरांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान श्री गणेश 10 मुख व 20 हात असलेले महाकाय रूपात प्रकट झाले. म्हणून येथील रूपाला महागणपती म्हणून असेही ओळखले जाते.
अरे किती सुंदर आहे मूर्ती गणपती बाप्पांची. कितीची म्हटलं ही मूर्ती?
काय आलं?
400
40 40.
400 बापरे,
काय म्हणले मम्मी?
40 रुपयाची ही मूर्ती आहे गणपती बाप्पांची, खूप सुंदर आहे.
तुझी मम्मी काय म्हणली?
भगवान गणेशांनी भगवान शंकरांना इथे एकाक्षर मंत्र दिला, त्यामुळे त्रिपुरासुराचा वध होऊ शकला. सुरुवातीला हे अगदी साधे मंदिर होते, पण जसा जसा काळ बदलत गेला तसतशी मंदिराची रचना सुद्धा बदलत गेली.
आम्ही आता आलेलो आहोत गार्डनमध्ये. इथं खूप सुंदर असं गार्डन आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते इथलं गार्डन. आणि गुणेश गुंजक तुम्ही बघू शकता कशी मस्ती करताय पुढे.
तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं गार्डन आहे हे. आणि आता पावसामुळे ना येथे मध्ये एंट्री नाही आहे, बाहेरूनच फक्त असं बघायचं आहे, त्यामुळे त्यांनी बंद केलेलं आहे पावसामुळे सगळं. पण खूप असं सुंदर एकदम छान आणि संध्याकाळच्या टायमाला तर खूपच भारी वाटतं. आता आम्हाला आता 12 वाजलेले आहे दुपारचे, त्यामुळे थोडंसं पण संध्याकाळी छान वाटतं खूप.
गार्डनचे पण ना नव्याने सुशोभीकरण करण्यात आले आहे. आणि आता आम्ही गार्डन वगैरे सर्व फिरून झालं होतं आमचं आणि त्यानंतर आम्ही लगेच बाहेर निघाले. तर येथे ना नवीन गाड्यांची पूजा वगैरे चालू होती. ब्राह्मण बोलवून येथे सर्व पूजा करत असतात. आणि येथे पण आम्ही आता या मंदिरात जाऊन दर्शन वगैरे सर्व घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर निघाले.
आता आमचे दर्शन वगैरे छान झाले, जेवणसुद्धा झालं आणि आम्ही थोडा वेळ तिथे बसलेले होतो मंदिरामध्ये. आणि आता आम्ही जातोय उसाचा रस घेण्यासाठी, कारण की गरम पण खूपच होत आहे, त्यासाठी मग आम्ही आता उसाचा रस घेणार आहे. अशा प्रकारे आमचं सुंदर असं दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पांचं आणि गर्दी नव्हती त्यामुळे आम्ही खूप छान दर्शन घेतलं आणि आमचं जेवण पण झालं आणि आम्ही आता थंडगार रस पण पिलेला आहे. आणि असाच हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत मी घेऊन आलेली होती, तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
बाय बाय करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय.
<laughs>